हे हॅलो नमस्ते. तर भरपूर जणींच्या कमेंट होत्या की ताई तुमचं kitchen tour दाखवा. तर चला मग पाहूया आमचं छोटंसं kitchen tour. काय असं फर्निचर ते केलेलं नाही, पण आहे साधं सोपं पण छान आहे. तर हे आहे छोटंसं मिनी रॅक जे भिंतीला अटॅच केलेले आहे. तर त्याच रॅकवर मी छोटीशी काही भांडी आहेत जेवढी बसतात मावतात तेवढे इथे ठेवून घेतलेले आहेत. रॅक ना थोडंसं छोटं आहे ना, त्यामुळे जेवढे भांडी बसतात ना तितकेच ठेवता येतात. आता सगळ्यात वरच्या कप्प्यामध्ये ताटं प्लेटा, मधल्या कप्प्यामध्ये पातेले आणि सगळ्यात लास्टच्या कप्प्यामध्ये तांबे, ग्लास आणि वाट्या ठेवून घेतलेल्या आहेत. रॅकच्या खालच्या साईडला लगेच फ्रीज ठेवून घेतलेला आहे, जेणेकरून फ्रीजची साईज पण त्या रॅकच्या बरोबरीने बसते. फ्रीजवर सुद्धा जास्त काही वाही पसारा ठेवत नाही मी, आणि म्हणतात फ्रीजवर जास्त काही वाही पसारा पण ठेवू नये. आणि किचनला दोन दार आहेत, एक दार पलीकडून आहे, एक दार अलीकडून. तर पलीकड बाहेर जाण्यासाठी. आता जे हे फ्रीज आहे ते माझ्या आत्याचं म्हणजेच माझ्या सासूबाईचं आहे. त्याला आता साधारणतः 25 वर्ष झालेली आहेत. आणि आता पाहूया किचन ओट्याकडे वळूया. तर किचन ओट्याची जी पहिली खिडकी आहे त्या खिडकीमध्ये मी जेवढ्या जेवढ्या वस्तू लागतात तितक्या तितक्याच ठेवलेल्या आहेत. मला किचन ओट्यावर जास्त वाही पसारा अजिबात आवडत नाही, एकदम मोकळं सरसरीत सुटसुटीत ओटा आवडतो. तर ओट्यावर जी साईडची खिडकी आहे त्या साईडच्या खिडकीमध्ये मी असे कॅन्डी मांडून घेतल्या, त्यामध्ये सगळे तूप भरलेलं आहे, त्यामुळे पटकन जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा पटकन घेता येतं. आणि त्यावर छोटे असे प्लास्टिकचे डबे पण मांडून घेतलेले आहेत. फिल्टर आहे, फिल्टरची जागा मला चेंज करायची पण सध्या आहे तिथेच ठेवलेला आहे. नंतर किचनचं थोडं ऑर्गनाईज करायचं आहे, त्यामुळे मी नंतर ऑर्गनाईज केल्याच्यानंतर तुम्हाला आणखीन एक किचनचं टूर दाखवेल. दोन खिडक्या आहेत, तर एका खिडकीमध्ये मी पूर्ण असे स्टीलचे डबे कॅन ठेवून घेतल्यात. आणि ही जी समोरची गॅस समोरची खिडकी आहे त्यामध्ये मी साखरेपत्तीचे डबे, त्यामध्ये प्रोटीनचे डबे आणि ते काही कप मांडून घेतलेत. आणि ते एक ना मोबाईलचा बॉक्स घेतला होता, मोबाईलचा बॉक्सचा असा वापर केला आहे. त्यामध्ये तुपाचं बुटकुलं आणि तेलाचा जो कावळा असतो आपल्याकडे, कावळा म्हणतात आमच्याकडे, तर तो कावळा यामध्ये ठेवून घेतला आहे. म्हणजे ना कसं आपण डायरेक्ट न ठेवता त्यामध्ये ठेवल्यामुळे ना त्याचं तेल पाजरत नाही आणि एकदम व्यवस्थित त्यामध्ये राहतं. इथे काही थोड्याशा तिखट मिठाच्या भरण्यासुद्धा मी ठेवून घेतलेल्या आहेत. आणि साईडला सिंक आहे, सिंकच्या वरती ना मी हे लावून घेतलेलं आहे. मला मीशोवरून मी हे ऑर्डर केलं होतं, मला एवढं आवडलं होतं ना, मी म्हटलं चला ऑर्डर करून बघूया नेमकं येते तरी कसं, तर आलं तर खूप छान. त्यामुळे इथे मी लगेच लावून घेतलं. हे जस्ट मी ऑर्डर केलेलं होतं. त्यावर हलक्या फुलक्या वस्तू मांडल्यात, कप, वरच्या साईडमध्ये मी थोडेसे असे छोटे छोटे बुटकुले मांडून घेतलेत आणि एक छोटासा मग देखील मांडून घेतला आहे. आणि ही आहे सिंक. सिंकच्या साईडला एक छोटासा साबणचा बॉक्स आणि त्याच्या साईडलाच एक छोटासा असा रुमाल टाकून घेतला आहे, जेणेकरून कधी हात धुतला की पटकन उचलून तो रुमाल आणि हात पुसता येतो. आणि इथे ना ट्रेमध्ये मी कप मांडून घेतलेले आहेत. माझ्याकडे कपाचं स्टँड होतं पण ते खराब झालं, त्यामुळे आता मी एक नवीन आणखीन ऑर्डर करेन. आणि हा आहे गॅस, तर गॅसवर मी भाजी बनवून ठेवली होती, तीसुद्धा झाकून ठेवली. इथे उभा राहून मी भरपूर सारे तुम्हाला कुकिंगचे व्हिडिओ शेअर केले आहेत. साईडला हंडा देखील आहे पाण्याचा आणि एका साईडला माठ ठेवलेला आहे. माठातलं पाणी जास्त प्रमाणात वापरलं जातं, त्यामुळे माठ एका साईडला आणि हंडा एका साईडला ठेवून घेतला. आता पाहूया देवघराची बाजू.
तर वरचे 3 कप्पे आहेत, ते 3 कप्प्यामध्ये पूर्ण देवाचं सामान ठेवलेलं आहे. बॉक्समध्ये साईडला ग्रंथ आहे. आता हा जो व्हिडिओ आहे तो मी घटस्थापनेच्या 2 ते 3 दिवसांनी शूट केला होता, पण मला काही टाईम भेटला नाही तो शेअर करायला, त्यामुळे मी आज हा व्हिडिओ शेअर करत आहे. इथे घटस्थापना करून घेतलेली आहे. देवघराच्या साईडलाच घटस्थापना केली आहे. तिथे थोडीशी मोकळी जागा आहे, त्यामुळे आम्ही दरवर्षी इथेच घटस्थापना करतो. हा आहे अखंड दिवा. तो अखंड दिवा तेवत आहे, पण व्हिडिओमध्ये तो दिसत नाही, त्यामुळे परत तुम्ही म्हणाल की तो अखंड दिवा तर विझलेला आहे, पण विझलेला नाही, तो तेवतच आहे. आणि यात ते सप्तशतीचा पाठ करतात, त्यामुळे हे पुस्तक देखील तिथे मांडून ठेवलेले आहे, म्हणजे पटकन घेता येतं आणि ते वाचता येतं. देवघरावरती एवढं काय जास्त वायफळ पसारा ठेवलेला नाही, जेवढं आपलं रेग्युलर लागतं तितकंच ठेवलेलं आहे. आता मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा देवघरावरती काय पसारा ठेवला जातो का नाही, कारण मला काय एवढं त्याबद्दल माहिती नाही, पण आम्ही ठेवतो जेवढं लागते तितकंच. हे आहे छोटंसं देवघर. देवघरामध्ये जेवढे देव लागतात तितकेच इथे ठेवून घेतलेले आहेत. आणि देवघरामध्ये साईडला दोन्ही साईडने उतरंडी ठेवून घेतलेल्या आहेत. असं म्हणतात की देवघरामध्ये उतरंडी असाव्यात म्हणून ठेवलेल्या आहेत. आणि साईडला सुद्धा हत्ती आहेत, काही गणपती, त्यामध्ये अन्नपूर्णा, भरपूर सारे असे जेवढे देव असतात तेवढे इथे मांडून घेतलेले आहेत. आणि रोजची आपली देवपूजा पण करून झालेली. तर हे आहे छोटंसं देवघर. चला तर मग आता किचन ओट्याखाली मी काय काय पसारा मांडते ते पण तुम्हाला दाखवते. फर्निचर नसल्यामुळे ना थोडीसे पसारा ठेवण्यासाठी अडचण येते, पण काय हरकत नाही, मी आहे त्यामध्ये ॲडजस्ट करून ठेवलेले आहे आणि एकदम व्यवस्थित पसारा लावून ठेवला आहे. किचन ओट्याखाली ना एक असा छोटासा कप्पा केलेला आहे. त्या कप्प्यामध्ये ना मी मसाल्याचा बॉक्स, तेलाची कॅन, तिथे काही थोडेसे मसालेसुद्धा मी जे रेग्युलर लागत नाही ते तिथे पलीकडच्या कोपऱ्यात ढकलून दिलेत, म्हणजे जेव्हा केव्हा घेता येते तेव्हा पटकन घेता येतील. साईडला जो पांढरा बॉक्स आहे त्यामध्ये दुरडी झाकण्यासाठी जे आपले कपडे असतात ते ठेवून घेतलेले आहेत. त्याच कप्प्याच्या खालती मी एक बास्केट मांडली. त्या बास्केटमध्ये आपले जे किचन ओटा पुसायचे कपडे, फरशी पुसायचा कपडा, फरशी पुसायला तर मॉप आहे पण फक्त किचन ओट्याचे पुसतो आपण, त्यासाठी कपडे त्या बास्केटमध्ये ठेवून घेतले. तिथेच एक उकळी आहे, उकळीवरती झाकून ठेवलेलं आहे. आणि साईडच्या कप्प्यामध्ये इथे मी पातेले, त्यामध्ये कढया, ताट, पोळपाट ते सगळं साईडमध्ये ठेवून घेतले. म्हणजे कसं आपल्याला पटकन हाताला घेता येतं, पटकन हाताला वस्तू घेता आल्या की ते कामं पण पटापटा होत जातात. आणि साईडला ना असे 2 कडापे काढून घेतलेले, त्या कडाप्यामध्येच मी जे उरलेले सुरलेले पातेले देखील इथे ठेवून घेतलेत. छोटमोठे असे बारकुले बुरकुले भरण्या पण इथे ठेवलेल्या आहेत. डब्यावर ना तुम्हाला असे स्टिकर लावलेले दिसतील, तर हे काय स्टिकर मी विकत आणले नाहीत, आपलं जे वहीचं पान असतं त्यावरच लिहिलं आहे आणि मस्तपैकी फेविक्विकने या डब्याला चिटकून घेतलं. आता डब्यावर जे डब्यामध्ये वस्तू आहे त्याच वस्तूची इथे नावं टाकून त्यावर चिटकून घेतलं. आता कधी कधी काय होतं, जी वस्तू हवी ती वस्तू काय आपल्याला सापडत नाही, ती वस्तू तिसऱ्या डब्यात असते आणि आपण दुसरा डबा चापत बसतो. त्यामुळे ना हा जुगाड केला, प्रत्येक डब्यावर असं चिठ्ठी लावून ठेवली जेणेकरून ती पटकन वस्तू घेता येते.
सगळ्यात वरच्या कडाप्यामध्ये ना मी काजू, बदाम, मनुके अशा छोट्या छोट्या भरण्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. खालच्या ज्या भरण्या आहेत ते मी मीशोवरून ऑर्डर केल्या होत्या. 12 भरण्याचा सेट आहे. खूप छान सेट मला मिळाला. आणि असं ना प्लेन भरण्या असल्या ना त्यामध्ये ठेवलेल्या वस्तूसुद्धा पटकन दिसतात. तर 1 किलोलासुद्धा कमी आहेत बरं का ह्या भरण्या, पण खूप छान मस्त आहेत वस्तू, तितका छान मावतात. त्यामध्ये जेवढे काय आपल्या रेग्युलरच्या वस्तू असतात त्यामध्ये मी ठेवलेल्या आहेत. तिथेच खालच्या साईडला डबे ठेवले आहेत, छोट मोठे असे बुटकुले देखील मांडून घेतलेले आहेत. डब्यावरती ना तुम्हाला एक पानपोडा दिसेल, तर तो पानपोडाच आहे, पण ना मी त्याचा वापर कशासाठी केला आहे माहिती आहे का? त्यामध्ये ना मी दालचिनी, विलायची, लवंगा, तमालपत्र हे सगळं त्यामध्ये ठेवते, म्हणजे पटकन घेता येतं बरं का अशा वस्तू. आणि साईडला ना एक छोटासा असा टेबल मांडला आहे आणि त्यावर इंडक्शन मांडलं आहे. यावर ना मी भरपूर सारे पदार्थ बनवते. यावर ना शक्यतो भाज्या आणि दूध खूप छान तापलं जातं. आम्ही चुलीवर दूध तापवायचं, पण जेव्हापासून हे घेतलं ना तेव्हापासून इंडक्शनवरच दूध तापवतो. टेबलच्या खालच्या साईडला फळे मांडलेत, काही बटाटे, अद्रक असं मांडून घेतलेलं आहे. त्यावर झाकून ठेवलं होतं, चिल्ट बसतात त्यामुळे, पण मी थोडंसं ओपन करून दाखवते. बटाटे, टोमॅटो आम्ही फ्रीजमध्ये मांडत नाहीत, असेच टेबलचे ते खाली मांडतो, जेणेकरून ते पटकन व्यवस्थित असं घेता येतं. तर हे आहे छोटंसं किचन. तर वरती माळासुद्धा दाखवते मी तुम्हाला, माळ्यावरती काय काय पसारा ठेवलेला आहे. जे आपले बॉक्सेस असतात ते बॉक्सेस ठेवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर असे जर्मलचे जे डबे आहेत, तर पहा तुम्ही जर्मलचे असे डबे ठेवून घेतलेत आणि डब्याला ना वरतून असे पेपरने कवर केलं म्हणजे धूळ बसत नाहीत. आणि धूळ बसल्यानं भांडे असे एकदम चिकट होतात. जे आपले डब्याचे टोपणं असतात ना एकदम असे चिकट होतात, त्यामुळे असे टोपणाला पेपर कवर करून घेतलेला आहे. जे आहे जसं आहे ते एकदम छान आणि मस्तपैकी आहे. मी त्यालाच मस्त ठेवण्याचा प्रयत्न करते. तर हे होतं माझं छोटंसं kitchen tour. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा.